नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही समोर जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण 4 ओळींचीच आहे. यासाठी 3+1च्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. आपण कपड्याला स्मॉकिंग करतो किंवा चटई ज्याप्रमाणे विणतो त्याप्रमाणे ही अशी भरगच्च वीण दिसते. जिथे आपल्याला जास्त गरम विणायचं आहे तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. टोपीसाठी ही वीण छान दिसते, त्याचप्रमाणे जेन्टस स्वेटरसाठी चांगली दिसते. मिक्स अँड मॅचसाठी तुम्ही वापरू शकता. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही सुलट बाजू आहे आणि ही आहे ती उलट बाजू आहे. तर सुईवर 3+1च्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजायचे नाहीये. पहिली ओळ ही उलट बाजूला किंवा रॉंग साईडला असणार आहे ती अशी. पहिला हा एजिंगचा आहे. ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार, त्या स्टारच्या आधी कुठलेही टाके नाही आहेत, तर रिपिटेशन याचप्रमाणे असणार आहे. एक याप्रमाणे उचलायचा, हे बघा धागा इकडे बाहेरच आहे, याप्रमाणे उचलायचा आणि नंतर धागा आत घ्यायचा, 2चा 1 पाठीमागून विणायचा. याप्रमाणे हे 3 टाके रिपीट करत जायचं आहे. एक याप्रमाणे उचलायचा, धागा आत घ्यायचा आणि 2चा 1 मागून करायचा. याप्रमाणे शेवटचा एक टाका उरेपर्यंत पूर्ण ओळ करायची आहे. एक उचलायचा, धागा आत घ्यायचा, पाठीमागून 2चा 1 करायचा. शेवटी याचप्रमाणे येणार आहे. एक उचलायचा, आत धागा घ्यायचा, 2चा 1 पाठीमागून करायचा. इथे पहिला स्टार संपतो आणि शेवटचा स्टार इथून सुरू होतो. तर शेवटच्या स्टार नंतर हा एकच टाका आहे, तो मात्र फक्त उचलून घ्यायचा. याप्रमाणे शेवटचा टाका एजिंगचा आहे. याप्रमाणे पहिली ओळ पूर्ण झाली. आता दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा. इथे पहिल्या स्टारच्या आधी 2 टाके विणायचे आहेत, ते याप्रमाणे एक सुलट, त्यानंतर पाठीमागून एक सुलट. ओळीच्या सुरुवातीचा स्टार आता इथे सुरू होतो आणि रिपिटेशन हे याप्रमाणे असणार आहे. एक पाठीमागून सुलट, एक सुलट आणि एक पाठीमागून सुलट. याचप्रमाणे हेच 3 टाके शेवटचे 2 टाके उरेपर्यंत विणायचे आहेत. एक पाठीमागून सुलट, एक पुढून सुलट, एक पाठीमागून सुलट. हेच रिपीट करायचं आहे 3 टाक्यांमध्ये.
शेवटी एक पाठीमागून सुलट, एक पुढून सुलट, एक पुन्हा पाठीमागून सुलट. इथे पहिला स्टार संपतो आणि ओळीच्या शेवटचा जो स्टार आहे त्यानंतर बरोबर हे दोन टाके राहिलेले आहेत ते याप्रमाणे विणायचे. एक पाठीमागून सुलट, एक सुलट. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला उचलून घ्यायचा. इथे पहिल्या स्टारच्या आधी हे दोन टाके विणायचे आहेत, तर ते दोन पाठीमागून दोनचा एक करायचा. यानंतर ओळीच्या सुरुवातीचा स्टार सुरू होतो, त्यानंतर याप्रमाणे विणायचा आहे. एक उचलायचा, धागा आत घ्यायचा, दोनचा एक पाठीमागून सुलट करायचा. हेच तीन टाके शेवटचे दोन टाके उरेपर्यंत रिपीट करायचे आहेत. एक उचलून घ्यायचा, आत धागा घ्यायचा, पाठीमागून दोनचा एक करायचा. शेवटी एक उचलून घ्यायचा, आत धागा घ्यायचा, पाठीमागून दोनचा एक करायचा. इथे पहिला स्टार संपतो. शेवटच्या स्टार नंतर हे दोन टाके आहेत. पहिला उचलून घ्यायचा, आत धागा घ्यायचा, एक सुलट विणायचा आणि शेवटचा टाका एजिंगचा. याप्रमाणे तिसरी ओळ पूर्ण झालेली आहे. चौथी ओळ ही राईट साईडला किंवा सुलट बाजूला पहिला उचलायचा. इथे पहिल्या स्टारच्या आधी पुन्हा दोन टाके आहेत, ते याप्रमाणे विणायचे. एक पुढून सुलट विणायचा, एक पाठीमागून सुलट विणायचा. याच्यानंतर ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार सुरू होईल, ते याप्रमाणे विणायचे आहेत. एक पाठीमागून सुलट, एक पुढून सुलट, एक पाठीमागून सुलट. हेच तीन टाके शेवटचे दोन टाके उरेपर्यंत रिपीट करायचे आहेत. एक पाठीमागून सुलट, एक पुढून सुलट आणि एक पाठीमागून सुलट. शेवटी एक पाठीमागून सुलट, एक पुढून सुलट, एक पाठीमागून सुलट. इथे पहिला स्टार संपतो. ओळीच्या शेवटचा स्टार इथे सुरू होतो. त्यानंतर एक पाठीमागून सुलट, आणि एक सुलट. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. पहिली आणि तिसरी ओळ ही उलट बाजूला आणि दुसरी आणि चौथी ओळ ही राईट साईडची आहे. ही राईट साईड आहे. ह्याची सुरुवात ही उलट बाजूपासून होते, एवढं लक्षात ठेवायचं आहे. करायला सोपी आहे, फारसं काही व्हेरिएशन याच्यामध्ये नाही आहे. उलट बाजू आहे. खूप सुंदर दिसते ही वीण, भरगच्च दिसते. लक्षात ठेवायला पण ही वीण सोपी आहे. तर आशा आहे की तुम्हाला नक्की ही वीण आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.